लातूर जिल्ह्यातील अहमदपूर ते मंत्रालय पायवारी करणारा शेतकरी नांगर घेऊन अहिल्यानगरपर्यंत पोहोचलाय. धानोरा बुद्रुक येथील शेतकरी सहदेव होनाळे हे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अहमदपूर ते मंत्रालयापर्यंत पायी निघालेत. या पायवारी दरम्यान ते अहिल्यानगर येथे पोहोचले असून रस्त्यात विविध ठिकाणी त्या त्या भागातील शेतकऱ्यांनी त्यांना भेटून त्यांच्या मागण्यांचं समर्थन केलंय. तर अहिल्यानगर येथे पोहोचल्यानंतर या शेतकऱ्याची खासदार निलेश लंके यांनी भेट घेतली. यावेळी त्या शेतकऱ्याची विचारपूस करत त्याला पाठिंबा खासदार निलेश लंके यांनी दिलाय. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून त्यांचा सातबारा कोरा करा, योग्य भाव मिळावा यासाठी भावांतर योजना लागू करावी, पीएम किसान सन्मान निधी योजनेत वाढ करून शेतकऱ्यांना अधिक आर्थिक आधार द्यावा, एक रुपया पीक विमा योजना आणि मिड सीझन पीक विमा योजना पुन्हा सुरू करावी, नाफेड मार्फत ऑनलाईन नोंदणी करूनही सोयाबीन खरेदी न झालेल्या शेतकऱ्यांना फरकाची रक्कम तातडीनं द्यावी आदी मागण्यांसाठी शेतकरी सहदेव होनाळे हे अहमदपूरवरून मंत्रालयापर्यंत पायी निघालेत. तर शेतकऱ्यांच्या खांद्यावरील जू कधी निघणार असा सवाल देखील शेतकरी सहदेव होनाळे यांनी केलाय.
शेतकऱ्याचा मान सन्मान करणं हे माझं कर्तव्य आहे, कारण मी एक शेतकरी आहे, शेतकरी कुटुंबातूनच जन्माला आलेलो आहे. सर्वात महत्त्वाचं आपण पाहतो, शेतकरी हा आपला सर्वांचा अन्नदाता आहे आणि तो अन्नदाता जर दुःखी कष्टी असेल तर आपण त्या वेदना न पाहण्यासारख्या असतात. त्याच पद्धतीने आमच्या अहमदपूरमध्ये एक आठ दिवसापूर्वी एक घटना घडली की एक आऊत वाढताना शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याला काही सामाजिक कार्यकर्त्यांनी जाऊन मदत केली, पण काही जणांनी आश्वासन पण दिलं कर्जमाफीचं. पण त्याचबरोबरीने आमच्या अहमदपूरचे शेतकरी यांनी सांगितलं की सहदेव कोनाळे म्हणून हे शेतकरी, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आऊत वाढणाऱ्या शेतकऱ्याचा फोटो व्हायरल झाला म्हणून तुम्ही कर्जमाफी दिली, मी तर आऊतच घेऊन आता मंत्रालयावर येत आहे, सगळ्या माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली पाहिजे.
कोणाळे
या हेतूने आमचा एक कष्टकरी शेतकरी अहमदपूरपासून चार तारखेला दिल्लीला मंत्रालयाच्या दिशेने चाललेला आहे. म्हणजे पायात चप्पल सुद्धा नव्हती त्याला, त्यांना आपण एक सन्मान म्हणून त्या ठिकाणी चप्पल, कपडे आणि त्यांचा सत्कार केलेला आहे. खऱ्या अर्थाने हे देशासाठी नव्हे राज्यासाठी सुद्धा हे घातक चित्र आहे, कारण माझ्या शेतकऱ्यांची दररोज कुठं ना कुठं आत्महत्या होत असते. त्यामुळं ह्या जर आत्महत्या थांबवायच्या असेल तर शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालीच पाहिजे, शेतकऱ्यांना मालाला चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळाला पाहिजे. मी खऱ्या अर्थाने आमच्या या शेतकरी पुत्राचा आज या ठिकाणी मान सन्मान करतो, पण त्याचबरोबरीने माझ्या मनाला एक वेदना सुद्धा होत आहे का इतक्या दुरून इतक्या किलोमीटरवरून आमचा एक शेतकरी मंत्रालयाच्या दिशेने चालला आहे. ऊन वारा पाऊस कुठली तमा न बाळगता एक ध्येयवेडा शेतकरी, माझ्या शेतकऱ्यांना काहीतरी मिळालं पाहिजे, मी ज्या वेदना सोसल्या त्या इतरांच्या वेदना कमी झाल्या पाहिजे या हेतूने आमचा सह एक शेतकरी मंत्रालया दिशेने चाललेला आहे. तरी मी आमच्या राज्य सरकारला एक विनंती करतो की आता तरी जागे व्हा. जर शेतकरी आज तुमच्या दारावर येण्याची वेळ येत असेल तर तुम्हाला कुठंतरी शर्मेने मान खाली घालवण्याची वेळ येत आहे. आता तरी जागे व्हा, आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्या.
अ, खासदार साहेब, अ, सरकार उदासीन आहे असं तुम्हाला वाटतंय का? कारण की ज्या पद्धतीने अ, वक्तव्य केले जात आहेत, ज्या गोष्टी घडत आहेत, काय वाटतंय त्याबद्दल?
सरकार सरकार शंभर टक्के उदासीन आहे. तुम्ही पाहिलं असेल सरकारमधील नेते मंडळीमध्ये कुठं ताळमेळ नाही, कुठं ठोस विकासाची कुठलं कुठले कामं दिसत नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत तर अतिशय उदासीन सरकार आपल्याला पाहायला मिळाले. सरकारमधील अनेक नेते मंडळी काल परवा एका भाजपच्या एका आमदाराने आमच्या शेतकऱ्यांच्या बाबत किती गलिच्छ पद्धतीने वक्तव्य केलं की तुझ्या बापाच्या पायातले चपला सुद्धा आमच्या मोदींच्या पैशातले, आमच्या कपडे सुद्धा आमच्या मोदीच्या पैशाचे, म्हणजे असं जसं काही यांची बापदादाची जागिरी असल्यासारखं वक्तव्य एका माजी मंत्र्यांनी केलेलं आहे. काल सुद्धा कुठं यू पी त्या कुठल्या भागातील एका खासदारांनी सुद्धा महाराष्ट्राच्या बाबत किती चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं. कुणीतरी कोरटकर नावाच्या व्यक्तीने छत्रपती शिवरायांचा अवमान केला. पण यांना यांना सगळं माफ आहे, यांना सगळं माफ आहे. फक्त आता यांच्याकडे एक मोठं बटन आहे ईडी या सगळ्या गोष्टीचं, त्यावर हे हुकुमशाही चालू आहे. पण एक दिवस तरी माझा शेतकरी जागा झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना न्याय द्यायला लावणार आहे. शेवट ते आपलं कर्तव्य ज्या पद्धतीने एका भाजपच्या माजी मंत्र्यांनी आणि आत्ताच्या आमदारांनी वक्तव्य केलं की तुझ्या वडिलांच्या पायातले पायतान माझे आहेत, कपडे माझे, तुझ्या बहिणीच्या अंगावरली साडी माझी, हे जे वक्तव्य केलं हे चुकीचं आहे. शेवट आता मग जर तुम्ही हे केलं तर मग यांच्या पायात तर मला चप्पल नाही दिसली, यांच्या अंगावर चांगले कपडे पण नाही दिसले, तर यांचा मान सन्मान करणं तर माझं कर्तव्य आहे ना. मी तर उलट त्या आमदारांना फोन करणार होतो, modi साहेबांना सांगून आमच्या शेतकऱ्याच्या पायातल्या पायतानं पाठवा, पण आता त्यांचा फोन नाही लागत ना.
मी सहदेव होनाळे, अहमदपूर येथील शेतकरी आहे. गेल्या चार तारखेला शुक्रवारी मी निघालेलो आहे आणि मंत्रालयाच्या दिशेने जात आहे. यामध्ये माझ्या प्रमुख मागण्या आहेत किंवा आता हे जाण्याच्या मागलं कारण काय हे मी तुम्हाला सांगतो. आमच्या तालुक्यातील हाडोळतीचा एक शेतकरी व्हायरल झाला आणि त्या शेतकऱ्याला मदत करण्याचे सहकार मंत्री, कृषी मंत्री याने फोनद्वारे वचन दिले. मग आम्ही मी विचार केला की बाबा एखाद्या शेतकऱ्यानं जर आऊत ओढला तर हे सरकार म्हणजे कर्ज माफ करण्याचं वचन देत असेल तर सगळ्या शेतकऱ्यांना आऊत ओढण्याची ही वाट बघत आहेत का? जर हे आऊत ओढण्याची वाट बघत असतील तर मीच हा नांगर घेऊन तुमच्याकडे येतो म्हणून निघालेलो आहे. आणि माझी लंके साहेबांना विनंती आहे की तुमच्या इकडील एक विषय आहे की केंद्राकडून maharashtra शासनाचा निधी दिला जात नाही, त्याचं कारण सुद्धा हे इथले सत्तेत बसलेलेच लोक आहेत. तो निधी मिळवून देण्यासाठी एम आर एसचा विधी गेल्या तीन वर्षापासून आम्हा शेतकऱ्याला गायगोटे आणि विहिरीचं अनुदान मिळालेलं नाही, तर त्याच्या बाबतीत तुम्ही तिथं प्रश्न मांडावा ही तुमच्याकडे माझी विनंती असणार आहे. आणि इथं जे अहिल्यानगरमध्ये माझं स्वागत झालं अशा पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याचं स्वागत व्हायला पाहिजे हे लंके साहेबाला मी विनंती करतो. आणि मी माझे दोन शब्द मी लातूर अहमदपूरहून निघालो तेव्हापासून एक आमच्या लातूरचे आमदार अमित देशमुख यांचा फोन जर सोडला तर माझ्या मतदारसंघातल्या असेल किंवा कुठल्या मतदारसंघातल्या आमदाराचा फोन सुद्धा आलेला नाही. आता लंके साहेबासारखा माणूस प्रत्येक जिल्ह्याला खासदार म्हणून, मंत्री म्हणून लाभावा ही आमची इच्छा आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.